नमस्कार शेतकरी बांधवांनो, सध्या राज्यभरात मुसळधार पावसामुळे खरीप हंगामात मोठ्या प्रमाणात पिकाचं नुकसान झालेलं दिसत आहे. पण तुम्ही काळजी करू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत दोन हजार पंचवीस खरीप हंगामासाठी पीक विमा तक्रार कशी करायची, त्यासाठी कोणती कागदपत्र लागणार, कुठे तक्रार नोंदवायची आणि तुमच्या नुकसान भरपाईचे पैसे बँकेत कसे येणार. चला तर मग सुरुवात करूया. आणि चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून ठेवा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, वेळ. पिकाचं नुकसान झाल्यापासून अठ्ठेचाळीस तासाच्या आत तक्रार नोंदवणं अत्यावश्यक आहे. उशीर केल्यास पीक विमा तक्रार मान्य करत नाही, म्हणून लक्षात ठेवा, नुकसान दिसताच लगेच तक्रार नोंदवा. आता तक्रार कुठे नोंदवायची? मित्रांनो, तुम्हाला आता तक्रार करताना खालील माहिती तयार ठेवणे आवश्यक आहे, ज्यामध्ये तुमचं नाव, आधार क्रमांक, बँकेचे नाव व खाते क्रमांक, पीक विमा कंपनीचं नाव, गाव, तालुका, जिल्ह्याचा तपशील, पिकाचं नाव, नुकसानीचं कारण जसे की अतिवृष्टी, पाणी साचणे, कीड, वादळ यापैकी कोणतंही तुमचं जे नुकसान झालं असेल त्याचं कारण तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. त्यानंतर नुकसान झाल्याची तारीख आणि मोबाईलवर काढलेले फोटो पुरावा म्हणून. मित्रांनो, तुम्ही चला तर मग आता स्टेप बाय स्टेप संपूर्ण प्रोसेस समजूया की पीक विमा तक्रार कशी करायची. सर्वात आधी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये क्रॉप इन्शुरन्स नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला सर्वात समोर लॉग इन पेज ओपन होईल. लॉग इनमध्ये तुमचा नंबर टा मोबाईल नंबर टाकून गेट ओ टी पीवर क्लिक करायचा. ओ टी पी व्यवस्थित टाकून तो व्हेरीफाय करून घ्यायचा. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला क्रॉप तुम्हाला क्रॉप लॉस इंटिमेशन हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं राज्य, सीझन, त्यानंतर स्कीम निवडून प्रोसीड करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला क्रॉप लोकेशन डिटेल्स यामध्ये तुम्हाला महाराष्ट्र, महाराष्ट्र राज्य, जिल्हा, तालुका, ग्रामपंचायत आणि विलेज टाकून प्रोसीड करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर तुम्हाला क्रॉप डिटेल, क्रॉप डिटेलमध्ये तुम्हाला तुमचं पिकाचं नाव, किती एकराचा हेक्टरीवर तुम्हाला हा विमा काढलेला आहे आणि त्याचं नुकसान झालं आहे ते टाकायचं आहे. तुमचा सर्वे नंबर टाकून सर्वे नंबर टाकून प्रोसीड करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला बँक डिटेल टाकायची आहे. त्यामध्ये तुमचं राज्य, I F C code, district, account number type. त्यानंतर तुम्हाला सेव्ह नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला आता तुमच्या पिकाच्या नुकसानीचे फोटो काढून हे अपलोड करावे लागेल. ते अपलोड केल्यानंतर तुम्ही हा पीक विमा तक्रार फायनल सबमिट. मित्रांनो, तक्रार नोंदवल्यावर पुढील पायऱ्या अशा असतात. सर्वे अधिकारी, ग्रामसेवक, कृषी अधिकारी तुमच्या शेतात येऊन पंचनामा करतील. पंचनाम्याचा अहवाल विमा कंपनीकडे पाठवला जातो. त्यानंतर कंपनी क्लेम प्रोसेस करते आणि नुकसान भरपाई थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होते. महत्त्वाचं म्हणजे तक्रार केल्यावर मिळणारा एस एम एस किंवा रेफरन्स नंबर नक्की जतन करून ठेवा. तर शेतकरी बांधवांनो, एवढ्या सोप्या पद्धतीने तुम्ही पीक विमा तक्रार दोन हजार पंचवीस खरीप हंगामासाठी नोंदवू शकता. नुकसान झालं की लगेच तक्रार करा, वेळेत अर्ज करा आणि तुमच्या हक्काचा विमा क्लेम नक्की मिळवा. आणि हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि डिजिटल साम्राज्य चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुढच्या व्हिडिओत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.